महाराष्ट्राला अपेक्षित आहे. त्या निमित्ताने माननीय मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं.
सभापती महोदय, या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव एवढी कुटुंब संख्या असून त्यापैकी तीन लाखाच्या म्हणजे तीन लाख दहा हजार इतक्या नळ योजना देण्यात आलेल्या आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की पूर्वी स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत फक्त अठरा टक्के लोक नळाच्या द्वारे पाणी पित होते. माननीय मोदी साहेबांनी जल जीवन मिशन आणल्यामुळे आता पंच्याऐंशी टक्के गावांमध्ये नळ जोडणी तरी पूर्ण झालेली आहे. मी असं शाश्वत म्हणत नाही की सगळ्या गावांना अजून पाणी पोहोचलंय, पण जर इतिहास पाहिला तर फक्त अठरा टक्के या देशामध्ये नळाद्वारे पाणी दिलं जात होतं. इतकी शोकांतिका आहे भाईसाहेब. हा, आणि निश्चितपणाने आपण सांगितल्याप्रमाणे आपण आपल्याला मी सांगायला या ठिकाणी मला काय अडचण नाही. मोखाडा, जव्हार आणि विक्रमगड वाडा इथे अठ्ठावन्न गावाची शिंदे साहेब पाण्याची प्रादेशिक योजना आहे आणि नेहमी विरोधी पक्ष असो आपण असो या विषयावर कायम चर्चा करत असतो आणि या भागाबद्दल चर्चा करत असतो. या योजनेचं पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण झालंय आणि सप्टेंबरमध्ये आपण माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या गावांमध्ये म्हणजे टेस्टिंग झालेली आहे या ठिकाणी आणि आता पाणी आपण त्या ठिकाणी टेस्टिंग पाण्याचं सुरू झालेलं आहे. सप्टेंबरमध्ये ही योजना आपण पूर्ण करणार आहोत. म्हणजे मान्य आहे आमचं काही ठिकाणी काम स्लो आहे, पण आता ही योजना देशभरामध्ये सुरू असल्यामुळे त्याला बऱ्याच अडचणी आहे. अडचणी अशा आल्या की एस आर बांधणारे कारागीर हे सगळ्या ठिकाणी उपलब्ध नाही. पाण्याची टंकी जर खोदायची, विहीर खोदायची असेल तर त्याला स्पेसिफिकच कारागीर असतात आणि पूर्ण देशभरामध्ये हे कामं चालू असल्यामुळे या गोष्टीमध्ये कमतरता आली आहे. पण माननीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की प्रत्येक घराला पाणी दिलं पाहिजे, ते स्वप्न पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र राज्य हे अग्रेसर राहील एवढी खात्री देतो.
ठीक आहे. सन्माननीय गोपीचंद पडळकर.
सभापती महोदया, माननीय ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री महोदयांच्याकडं मला स्कोपच्या बाहेर जाऊन परंतु आपल्याच खात्याचा विषय असल्यामुळं प्रश्न विचारण्याची मला संधी द्या.
ते संपणार काय? हां, तुम्ही म्हणत होता कॅन्सल करा, तरी मी चालवलं.
माननीय मंत्री महोदयांच्याकडं माझी विनंती आहे
हो, त्यांना विचारू दे ना, आहेत त्यांना प्रश्न विचारू दे ना, काय करायचं.
की आपण सगळीकडं पाणी देण्याचं खूप चांगल्या पद्धतीनं काम करताय आणि आकडेवारी तुम्ही आता टक्केवारीत सांगितली, खरं तर तुमचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे, मी सातत्यानं आपल्याकडे पाठपुरावा करतोय, आपणही त्या बाबतीमध्ये एक बैठकी घेतली होती आणि त्या बैठकीला जत तालुक्यातून एकोणतीस गावचे सरपंच पण आपल्याकडे आले होते. आपण जी प्रादेशिक योजना मंजूर केलेली आहे त्या प्रादेशिक योजनेला जत तालुक्यातील एकोणतीस गावांचा विरोध आहे आणि मग जर गावांचा विरोध आहे तर आज मंत्री महोदय माननीय ही प्रादेशिक योजना रद्द करून प्रत्येक गावाची स्वतंत्र पाणी पुरवठा योजना करण्याची घोषणा करणार का, हा माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे.
पडळकर साहेब, हा स्पेसिफिक प्रश्न नाही आहे, कारण हा स्कोपच्या बाहेरचा आहे. तुम्ही आता नवीन आमदार राहिले नाही, जुने झाले आमदार. हां, ठीक आहे, आता उत्तर द्यायला सांगते मी, पण प्रत्येक वेळेला काय होतं, प्रश्नाच्या प्रश्नाचा तास जो आहे ना त्याचे एक वेगळे औचित्य असतं ना.
हा,
हां
या ठिकाणी जो प्रश्न विचारला आहे तो स्कोपच्या बाहेर जरी असला तरी ते त्यांच्या आणि आमची या बाबतीमध्ये बैठक झाली, पण काही कारणास्तव मी त्या बैठकीला आलो नव्हतो.
हां
पण आमदार महोदयांच्या समोर सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक झालेली आहे. मी त्यांना खात्री देतो की अधिवेशन संपण्याच्या आत टेक्निकली त्याला निश्चितपणाने एकोणतीस गावाचा ग्रामसभेचा या ठिकाणी विरोध आहे आणि ते तपासून जर त्या रद्द करण्यासारख्या असतील तर शंभर टक्के रद्द केल्या जातील. स्कोपच्या बाहेर जरी असला तरी त्यांनी सगळ्यांच्या हिताचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे आणि सभागृहामध्ये जर एखादा प्रश्न जनतेच्या हिताचा असेल तर त्याच्यावर आपण निर्णय घेणे उचित असतं, पण तरीसुद्धा बैठकमध्ये हा निर्णय घेण्यात येईल.
ठीक आहे. तांबे, सन्माननीय सदस्य.
आत्ता जी आकडेवारी माननीय मंत्री महोदयांनी दिली पालघर जिल्ह्याच्या बाबतीत, मंत्री महोदय, आता आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. काल नाशिकची जिल्हा नियोजनची बैठक झाली, तिथं हीच परिस्थिती आहे. आता इथं पडळकर साहेब सांगताय, तिथंही सांगली जिल्ह्यात तीच परिस्थिती आहे. आणि एकंदरीतच अहमदनगर जिल्ह्यात तर आम्ही आकडेवारी काढली तर जवळजवळ आठशे तीस पैकी फक्त एकशे सत्तेचाळीस कामं शंभर टक्के पूर्ण झालेली आहेत. आणि आणि राज्याच्या आकडेवारी जलजीवन मिशनची मान्य सभापती महोदय जर आपण काढली, जलजीवन मिशननी एक जाहीर केलेले जे, जे राज्य आहेत त्याच्यामध्ये पहिले पाच राज्यांमध्ये हरियाणा, तेलंगणा, हिमाचल, पंजाब आहेत आणि शेवटच्या पाच राज्यांमध्ये उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार, छत्तीसगड आहे. महाराष्ट्राचा नंबर बारावा तेरावा लागतोय देशामध्ये.
तर ते लेईंग आहे, लेईंग करून संपव.
आणि म्हणून माझी आपल्याला माननीय मंत्री महोदय एक विनंती आहे की आपण जिल्हा निहाय जलजीवन मिशनच्या आढावाची बैठक तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लावणार का आणि कधी लावणार?
पहिलं कोण हे करणार आहे? पहिलं उपमुख्यमंत्र्यांचं कोण मांडणार? तेवढं करून
जरी हा प्रश्न वेगळा असला तरी विधानसभेमध्ये या बाबतीमध्ये जसा माननीय आमदार साहेबांनी प्रश्न विचारला, तांबे साहेबांनी, तर आपण जिल्हावाईज बैठका सुरू केल्या आहे. पहिली आपण वर्ध्याची बैठक संपन्न केली, त्याच्यामध्ये विधान परिषद सदस्य आणि विधानसभेचे सदस्य ज्या जिल्ह्यातले आहेत त्यांना बोलून आपण बैठकीद्वारे काही छोट्या मोठ्या अडचणी असल्या ते जागेवरच सोडल्या आहे. तर प्रत्येक जिल्ह्याची बैठक घेण्याचा आपण मानस ठरवलेला आहे आणि निश्चितपणाने आपल्या जिल्ह्याची बैठक ज्यावेळेस होईल तर आपल्याला त्या ठिकाणी बोलवण्यात येईल.
ठीक आहे, आपण प्रश्नोत्तरं संपवतोय आणि नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी, त्याच्यानंतर लेईंग येईल आणि त्याच्यानंतर आपण आजचं कामकाज थांबवतो आहे. बाहेरची सगळी परिस्थिती पाहिली तर. नाही, लक्षवेधी उद्या सकाळी. मी निवेदन करायचे निर्देश दिलेले आहेत सरकारला, त्या शपथविधीनंतर आपण विचारणा करू. मी दादा आपण नव्हता.